लाखांदूर येथील ज्ञानशैली स्पर्धा परीक्षा व अभ्यासिका केंद्रात हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात प्रतिमा पूजन व माल्यार्पणाने झाली. प्रमुख पाहुणे मा. पुरुषोत्तमजी देशमुख यांच्या हस्ते अभिवादन करण्यात आले. मान्यवरांनी शिवरायांचे शौर्य, दूरदृष्टी आणि राष्ट्रनिष्ठा यांचा उल्लेख करत विद्यार्थ्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन केले. शेवटी शिवरायांच्या जयघोषात कार्यक्रमाची सांगता झाली.
सर, असा मागे सर. असं मागे.
तुम्ही हा फक्त हात लावा, मग मी पाहतो.
तो झाला लावून.
तुम्ही फक्त हात तर लावून लावून.
या ना तुम्ही, या ना. हे मॅडम.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
एवढे तुम्ही?
जा तुम्ही पहा ना.
दोन तीन लावा ना.
त्याची देव होती, पण आता तुमच्या
झालं, झालं, झालं.
थोडी याची शंभर नाही.
लावली नाही.
नाही, ते लावलं नाही. ते छान. म्हणजे फुलात नाही एकदम अजून?
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर Emergency QR code लावा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी मदत करेल.